संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित खडकी मस्जिद येथे इफ्तार पार्टी उत्साहात. रोजे म्हणजे केवळ अन्नत्याग नसून त्याची जाणीव होणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे गरिबी कळते, अल्लाची आठवण होते. यावेळी सर्व समाजाचे कार्यकर्ते आवर्जून उपस्थित राहून एक केला आदर्श निर्माण. दीपक जपे मित्र परिवाराचा स्तुत्य उपक्रम. युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांनी दिल्या मुस्लिम समाजाला शुभेच्छा. मौलाना हाफिज व विश्वस्त यांचा केला सत्कार, केले मनोगत व्यक्त.
हमारे युवक के नेता और सहकार मंत्री शंकरराव जी कोल्हे, सह साखर कारखाने के चेयरमैन, युवा नेता आदरणीय विवेक भैया कोल्हे साहब यहाँ पर कीमती वक्त उन्होंने दिया. आज इफ्तारी भी यहाँ प्रोग्राम के जरिए से हुआ और साथ ही हमारे काउंसलर दीपक जपे साथ में आए हुए सभी हमारे हिंदू भाई यहाँ पर आए हुए, मैं उनका मस्जिद उमर फारूक ताला के तरफ से, जानिब से और ट्रस्टियों के जानिब से तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. और ये जो सिलसिला है मेरे भाइयों, आपको ज़्यादा वक्त नहीं लूँगा. ये बीसवां साल है, बीस साल से ये अपना इफ्तारी का प्रोग्राम चलते आ रहा है और ये प्रोग्राम दीपक जपे ने शुरू किए थे. और जनाब कोल्हे साहब, उनकी जो हमारे खड़की के बारे में और इस मस्जिद के मुकम्मल होने में जो उनकी शख्सियत की जो उनका हमें हमेशा सहारा रहा है, वो मैं आपको चंद मिनट में बता दूंगा भाई. देखो, सबसे पहले तो ये है कि उन्नीस सौ चौरासी साल में हमारे खड़की में पानी नहीं था, जब कोल्हे साहब तत्कालीन महसूल मंत्री थे और हमको मदरसे में से पानी लाना था. यहाँ के कुछ चंद बुजुर्ग थे, उसमें मैं एक बच्चा था, मेरा पंद्रह साल की उम्र थी. और हमारे साथी जिसने जिसके जरिए से मस्जिद कामयाब हुई, आप सबको अल्लाह के जरिए अल्लाह ने उनको बनाया, वो हमारे सुभान बाबा मरहूम, अल्लाह उनको जज़ाए खैर करे, अल्लाह उनको जन्नत हासिल करे. उन्होंने ये जरिया अल्लाह ने उनको बनाया. और जैसे साथी हमारे मरहूम मस्तान भाई, मरहूम बुढ़न साहब, मरहूम बाबा भाई, मरहूम यासीन भाई, मरहूम दादा भाई, मरहूम पापा भाई, मरहूम इसे ये जो जो पुराने साथी थे भाई, ये हम सब कोल्हे साहब के बस्ती पे गए थे और साथ ही साथ में अभी हमारे पाशु भाई आए अभी यहाँ पर बैठे हुए, वो भी इसके चश्मदीद गवाह है. कोल्हे साहब ने मुन्नी मौलाना साहब जो मरहूम बस्ती पे गए कोल्हे साहब और मुन्नी मौलाना को बोले खड़की में पानी चाहिए और मुन्नी मौलाना साहब ने खेती का पानी कम करके खड़की को पानी दिए, यहाँ तक कि मस्जिद में वजू करने को पानी नहीं था. ये कोल्हे साहब के हमारे बहुत बड़े एहसान थे कि कोल्हे साहब ने हमको जब पानी दिया, वजू को मिला. और यहाँ तक कि उन्नीस सौ अट्ठानवे तक, दिसंबर तक तकरीबन पंद्रह साल खड़की मदरसे से खड़की खड़की लोगों को पानी पिलाए. ऐसा कोल्हे साहब ने बड़ा काम किया. और दूसरा काम ऐसा कि हमारा मुर्शदपुर से लाइट थी, हमको लाइट नहीं थी, हम ग्रामीण थे. जब कोल्हे साहब ने जब उनकी आमदार निधि में से फौरन ढाई लाख रुपए मंजूर करके कोपरगांव से यहाँ पर लाइट जोड़े, जैसे हम यहाँ उजाले में बैठे हुए, ऐसे उनने काम किए। और एक अहम बात आपको मैं बता दूं कि जो मस्जिद का काम अभी होगा, सबने साथ दिए, गाँव वालों ने दिए, ईमान वालों ने साथ दिए। वैसे ही हमारे माजी आमदार सुनीता ताई कोल्हे, इनके तरफ जब हमारे दीपक जब मेंबर जब गए वहाँ पर बताए कि मस्जिद का काम करना है, रास्ता नहीं, आमदार ताई ने फौरन नगर पालिका को निधि दे और ये खड़े अपने मस्जिद के पीछे का रास्ता मुकम्मल हुआ। इसमें संजय पवार का साथ हुआ, दीपक जब्बे का साथ होगा, बिपिन दादा का साथ होगा, हम सब बस्ती में गए थे और ये बताया जाता है कि कोल्हे साहब ने हमको बहुत सहारा दिया है। मैं विवेक भैया से मैं गुजारिश करूंगा, जैसे कोल्हे साहब ने हमारे पूरे समाज को प्यार किए, दादा तुम उससे ज़्यादा भी हमें करो, उनके साहब से बहुत एहसानमंद है। और ये हमारे युवा जान नेता है, उनको बहुत बड़ा भी हम दुआ करेंगे, उसके वास्ते खास दुआ भी करें कि अल्लाह ताला उनको बहुत बड़ी पद दे दे कि उनके जरिए से हम हमारे काम करेंगे।
आमीन, दोनों साथी आमीन.
दूसरी बात है कि हमारे ताराबाई जब्बे, दीपक जब्बे, संजय पवार, हमारे खड़की के सभी मजहब के साथी, सभी लोगों ने हमको साथ दिए, कोई बात का शिकार गिरवा नहीं, मैं उनका भी शुक्रिया अदा करता हूँ। इसी तरह से मुस्लिम समाज की तरफ से विवेक भैया कोल्हे साहब का भी शुक्रिया अदा करता हूँ। और साथ में गुजारिश करूँगा विवेक भैया साहब से कि हमारे यहाँ के मौलाना साहब को इस्तकबाल करें।
आपके पूरे उपवास हो रहे होंगे, लेकिन ऐसा वो पैसा नहीं दिए, पैसा नहीं दिए, चलो ठीक है, वहाँ लेके चलो बोले, वहाँ लेके चलो बोले, चलो.
मैं आते से ही पहचान लिया उनको, बहुत दिन बाद.
और हमारे तबलीग
हाँ, बोलो.
शुक्रिया अदा विवेक भैया साहब यहाँ पर।
आ जाओ, और कौन है?
हाँ.
हाँ, संजय नगर में क्या दरवाजे लाते हैं.
हा, या ठिकाणी खडकी अक्सा मस्जिदमध्ये उपस्थित असलेले सर्वच मुस्लिम बांधव, त्याचप्रमाणे त्यांचा आत्ताच आपण सत्कार केला असा मौलाना अली युनिस अन्सारी, हाफिज शेख साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले रहीम खान पठाण असतील, ज्यांच्या आग्रह खातीर या ठिकाणी आलो असे अमजदभाई शेख असतील, दीपक भाऊ, हशमभाई शेख, राजूभाई शेख, नसीरभाई शेख, सलमान शेख, युनिसभाई बागवान, विजूनाना मुंगसे उपस्थित आहे, पप्पू दिवेकर, निलेश डोके, कैलास सोमशे, आबा जपे, सगळेच, सगळ्यांचाच नामोल्लेख मी करत नाही. सर्वप्रथम पवित्र अशा मुस्लिम समाजाच्या दृष्टिकोनातून समजणार रमजान सणानिमित्ताने खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. दरवर्षी या ठिकाणी येणं होतं. आताच बाईंनी सांगितलं, स्वर्गीय कोल्हे साहेबांपासनं जवळपास चाळीस पन्नास वर्ष झाले या ठिकाणी मुस्लिम समाजाचे कुठलेही सण असतील तर त्या ठिकाणी अतिशय आनंदाने खेळीमेळीत आपण सर्वजण या ठिकाणी साजरा करत आलेलो आहोत. गेले वीस पंचवीस वर्षापासनं आदरणीय विपिनदादांच्या नेतृत्वामध्ये रोजा चालू असतो. त्या महिन्यामध्ये एकदा तरी प्रत्येक मस्जिदीला आपण त्या ठिकाणी फळांची पेटी म्हणा किंवा हे त्या ठिकाणी पाठवत असतो. आली होती ना आपली भेटते रहते आणि त्याचप्रमाणे गेले काही वर्ष संजीवनी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण इफ्तार पार्टी दोन ठिकाणी घेत असतो, पण इथं भेट द्यायला येत असतो. दीपक भाऊ, अमजद भाई म्हटले की आपण या वर्षी देखील या ठिकाणी नमाज पठण झाल्यावर त्या ठिकाणी युवा प्रतिष्ठानच्या वतीने लस्सी वाटप या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, आपण सर्वजण एकोप्याने त्या ठिकाणी राहत असतो. खऱ्या अर्थाने आज मोठा दिवस आहे, ज्याला काय म्हणतो बडी रात, बरोबर ना?
शबे कद्र.
हा, शबे कद्रची ही आहे. आज जी काही प्रार्थना आपण देवाकडे करतो ती त्या ठिकाणी कबूल होते अशी म्हणती. आपण सर्वजण मिळून एकच प्रार्थना करू की सगळ्या समाजामध्ये एकोपा राहावं, माणुसकीचा धर्म सगळ्यांनी जपावं आणि समाजा समाजामध्ये तेढ इथून पुढे निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून आपण खरं तर प्रार्थना करूया. रमजानचा पवित्र महिन्यामध्ये विचारांची आचारांची शुद्धीकरण होत असतं. अतिशय धार्मिकतेच्या वातावरणामध्ये देवाचं स्मरण करून महिनाभर आपण सगळे उपवास करतात. अनेक वर्षांमध्ये सगळ्या धर्मांमध्ये उपवासाची परंपरा आहे. शास्त्रज्ञांनी सुद्धा आता संशोधनाच्या माध्यमातून या उपवासाचं महत्त्व त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की उपवासातून कशा पद्धतीने मनाचे शुद्धीकरण होतं. अगदी कॅन्सर सारखे गंभीर आजाराच्या पेशी सुद्धा यामध्ये उपवास पकडल्याने त्या कमी होतात.
कमी होतात पिशी.
त्या ज्या शास्त्रज्ञांनी संशोधन केला त्याला नोबेल पुरस्कार दिला गेला. आणि म्हणून निश्चितपणाने आपापल्या धर्माचा परंपरेचं पालन केल्याने आपल्या चांगलंच त्या ठिकाणी होतं. प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळे नाव उल्लेख जरी असला तरी संदेश एकच असतो की माणुसकीचं हित जपलं पाहिजे. दान धर्म आपण करतो, आपल्याकडं जकात असेल, सदका असेल, त्या माध्यमातून आपण गरजूंना मदत करत असतो. आपल्या घरामध्ये ईद जोरात असली, शेजारच्याकडं नसली तर त्याच्याही घरामध्ये आपण मदतीने दोन गोष्टी आपण देतो आणि एक प्रकारे दान त्या ठिकाणी करतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये एकीकडे वेगवेगळ्या माध्यमातून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम अनेक समाजामधील समाजकंटक करत असतात. त्याच्यामुळं राज्यकर्ते म्हणून, समाजातली जबाबदारी व्यक्ती म्हणून हे आपलं आद्य कर्तव्य आहे की आपण सगळ्यांनी एकोपा ठेवून त्या ठिकाणी समाजामध्ये वावरलं पाहिजे. आणि गुन्ह्या गोविंदाने आपण गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी राहतो आणि त्याच उद्दिष्टाने हे सगळे सण संजीवनी युवा प्रतिष्ठानचे जे पाच उद्दिष्ट आहे त्याच्यामध्ये सामाजिक एकता आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण ही समाजातली दुरी कमी करून एकत्रितपणाने समाज त्या ठिकाणी राहिला पाहिजे, गुन्ह्या गोविंदाने राहिला पाहिजे. आपापल्या समाजाचं जरी जे काय धार्मिक ग्रंथामध्ये दिलेलं आहे त्याचं जरी पालन केलं तरी समाजामधली ही दरी कमी होईल असं मी मानतो.